नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 जुलै सायंकाळचे 7 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान जो काही पाऊस झाला तर त्यात ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक घाटाकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, पुणे, सातारा, कोल्हापूर घाट मुसळधार पाऊस, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पावसाच्या सरी झाल्या. कोकणात मध्यम ते जोरदार, उत्तर महाराष्ट्राकडे हलक्या मध्यम किंवा जळगावच्या आसपास थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊस सरी, अकोला, अमरावतीकडे पाऊस झाला, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये पाऊस झाला आणि राहिलेल्या विदर्भाच्या इतर ठिकाणीसुद्धा मध्यम किंवा हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मराठवाडा विभागातही हलक्या पाऊस सरी होत्या, मात्र व्याप्ती आणि तीव्रताही कमीच होती. सध्याची सिस्टीम जर पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे ओडिशाच्या आसपास पाहायला मिळतंय आणि थोडंसं पश्चिमेकडे सरकतील आणि याचा जो जोड क्षेत्र आहे हवेचं जोड क्षेत्र तुम्ही पाहू शकता की हळूहळू हे विदर्भाच्या जवळ जसे पश्चिमेकडे सरकेल तसे हे जोड क्षेत्र पश्चिमेकडे सरकेल आणि पूर्व विदर्भामध्ये हे हवेचं जोड क्षेत्र उद्यापासून सक्रिय होईल. त्याबद्दल आपण कालही सांगितलं होतं की त्यामुळे विदर्भाच्या भागामध्ये पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. आत्ताही जो भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवलीच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी बरसतात. त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा आज चांगल्या पावसाच्या सरी होत्या. जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल हलक्या मध्यम सरी किंवा राज्याच्या इतर ठिकाणीसुद्धा उत्तर भागांमध्ये आणि विदर्भाच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस झाले आहेत. तुमच्याकडे पाऊस झाला असेल नक्की कमेंट करून कळवा. बाकी उद्याचा जर अंदाज पाहिला तर भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीचे उत्तरेकडील भाग बरेचशा मॉडेल्स एकमत आहे की या ठिकाणी उद्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहील. मुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधारसुद्धा होईल आणि हा पाऊस मेघगर्जनेसह सुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती, यवतमाळ, वर्ध्याचे राहिलेला भाग, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकचे घाट किंवा अहिल्यानगरचे पश्चिम भाग, सांगलीचे पश्चिम भाग या ठिकाणी मुसळधार पाऊस सरींची शक्यता उद्या राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे थोडेसे उत्तरेकडील किंवा पूर्वेकडील भाग असतील, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम हा जो काही मोठा भाग आहे या ठिकाणी हलका किंवा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. तर एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळू शकतात. यानंतर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिमेकडील बहुतांश भाग असेल मान्सून हलक्या मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. पूर्वेकडे अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूरचे राहिलेले भाग, बीडचे राहिलेले दक्षिण पश्चिमेकडील भाग असतील. विशेष मोठ्या पावसाचा मात्र या ठिकाणी अंदाज नाही, क्वचित हलक्याशा पाऊस सरी या पाहायला मिळू शकतात.
यानंतर हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर अकोला, यवतमाळ मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, नाशिक घाट, नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट याही ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट, जळगाव, छत्रपती संभाजीनगर मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आणि ज्या भागाचे नाव घेतले नाही, ज्या जिल्ह्यांचे नाव घेतले नाही त्या ठिकाणी हवामान विभागाने हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.